आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरातील मध्यवस्तीतील असलेल्या मनीषा ड्रेसेस या दुकानातल्या चौथ्या मजल्यावरील गोडाऊनला मध्यरात्रीच्या वेळी भीषण आग लागल्याने परिसरात एकच हाहाकार उडाला होता. आगीने इतके रौद्ररूप धारण केले होते की सटाणा, मालेगाव, देवळा व कळवण येथून अग्निशमन दलाचे बंब बोलावण्यात आले होते. भल्या सकाळीपर्यंत आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. याबाबत सविस्तर वृत्त असे की सटाणा बसस्थानकापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या मनीषा ड्रेसेस या दुकानातील चौथ्या मजल्यावर त्यांच्या कपड्याचे गोडाऊन आहे. तेथून अचानक आगीचे धूर बाहेर येऊ लागल्याने तातडीने सटाणा येथील अग्निशमन दलाच्या जवानांना माहिती कळविण्यात आली. मात्र हळूहळू आगीने इतके रौद्ररूप धारण केले की तात्काळ मालेगाव, देवळा व कळवण येथून अग्निशमन बंब घटनास्थळी बोलविण्यात आले. अरुंद गल्ली व रात्रीची वेळ असल्याने मदत व बचाव कार्य करण्यात अडचण निर्माण झाली. तेथे अनेक कापड दुकान, गॅस एजन्सीचे कार्यालय होते. सुदैवाने आजूबाजूला या आगीचा तडाखा बसला नाही. जर असे झाले असते तर मोठा अनर्थ झाला असता. भल्या सकाळी ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. दरम्यान फटाक्याच्या आतिषबाजीमुळे सदर दुर्दैवी घटना घडली असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. बागलाण वृत्तांतसाठी सचिन सोनवणेसह संतोष जाधव.